काल रात्री माननीय मनोजदादा जरांगे पाटलांची भेट आंतरवली येथे झाली आणि परवा 29 तारखेला मनोजदादांनी जे काही प्रमुख दोन मागण्या ठेवल्या, हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटच्या अंमलबजावणी संदर्भात, आता ह्या मागण्या सरकारच्या दृष्टीनंही थोडंसं करणे योग्य आहेत, त्या करताही येतील. म्हणून मी काल मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घ्यायला आंतरवलीला गेलो आणि दादांना पूर्ण माहिती त्या संदर्भानं दिली आणि चर्चाही केली. आणि एकंदरीत महाराष्ट्रातला हा प्रश्न सोडवायचा असेल, लवकरात लवकर सोडवायचा असेल तर मराठवाडा गॅझेटचा प्रश्न सुटणं अत्यंत आवश्यक आहे. कारण मराठवाड्यातल्याच मराठ्यांचा आता सध्या सगळ्यात मोठी ससेहोलपट सुरू आहे. मराठवाड्यातल्याच मराठा जीवाशी खेळत आज आरक्षणाच्या लढ्यात उभा आहे. म्हणून आधी हा प्रश्न आपण जर सोडवलो तर उर्वरित महाराष्ट्रात टप्प्याटप्प्यानं आपण काही करता येईल, याबाबतीत चर्चा झाली. अनेक सकारात्मक चर्चा मनोजदादांच्या सोबत झालेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत मी भेट घेऊन या संदर्भात मी त्यांनाही माहिती देणार आहे. आणि यामध्ये कसा मार्ग काढता येईल, सरकार आणि आंदोलक या दोघांमध्ये समन्वय साधून मार्ग कसा काढता येईल या बाबतीत माझा येणाऱ्या काळात प्रयत्न असणार आहे.